कराड दक्षिणमधील वाकुर्डे योजना म्हणजेच संपूर्ण भारतातील पहिला नदीजोड प्रकल्प. याच योजनेसाठी भरमसाठ येणारं जे लाईट बिल आहे ते पूर्णपणे सौर ऊर्जेवर करण्यासाठी atul bosale यांनी प्रयत्न करण्याची ग्वाही आज शेतकऱ्यांशी बोलताना दिलेली आहे.
या योजनेला सोलारचे पॅनल बसवण्यासाठी, सोलर फीडर बसवण्यासाठी देखील आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आम्ही जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या सगळ्या महत्त्वपूर्ण नेत्यांशी चर्चा करून सोलर वर ही योजना यावी, जेणेकरून लाईटचं बिल मुळात कमी व्हावं आणि शेतकऱ्यांना रेग्युलरली पाणी मिळावं आणि शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावावा, याच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. मी सगळ्या शेतकरी बांधवांना देखील विनंती करतो की आपण पाण्याचा वापर हा नियंत्रित केला पाहिजे. पाणी हे सगळ्यांसाठी आहे आणि राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यामुळे योग्यरित्या पाण्याचा वापर आपण केला पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पाणी सुटल्यानंतर बहुतांश प्रश्न मार्गी लागतील अशी आशा देखील मी व्यक्त करतो.